तर छगन भुजबळ यांच्या भूमिकेवर राजकीय लक्ष असणारे नाराज छगन भुजबळ आणि Sharad Pawar हे एका कार्यक्रमानिमित्त एकत्र येणार आहेत. सावित्रीबाई फुलेंच्या जयंतीच्या निमित्तानं Sharad Pawar आणि छगन भुजबळ हे शुक्रवारी पुण्यामध्ये एकाच मंचावरती येणार आहेत. पुणे जिल्ह्यातील चाकण कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सावित्रीबाई फुलेंच्या पुतळ्याच्या अनावरणासाठी हे दोन नेते एकाच व्यासपीठावर येतील. त्यामुळं मोठ्या राजकीय चर्चा सुरू झालेल्या आहेत. मंत्रिमंडळात वर्णी न लागल्यामुळे छगन भुजबळ हे नाराज आहेत. त्यांनी जाहीर नाराजी व्यक्त केली होती. नाराज छगन भुजबळ हिवाळी अधिवेशनात सुद्धा पूर्ण वेळ उपस्थित नव्हते. त्या दरम्यान त्यांनी नाशिकमध्ये ओबीसींचा मेळावा घेत आपली ताकद दाखवण्याचा प्रयत्न केला. पुढे भुजबळ काय भूमिका घेणार याकडे राजकीय लक्ष लागलंय. तर छगन भुजबळांची नाराजी काय आहे पाहूयात. जहां नहीं चैना वहां नहीं रहना नाराजीबाबत छगन भुजबळ यांनी सूचक वक्तव्य केलं होतं. भुजबळ ज्येष्ठ नेते असतानाही त्यांना मंत्रिमंडळातून डच्चू दिला गेला. अनेक खात्यांचा अनुभव असूनही जाणीवपूर्वक डावललं गेल्याचा भुजबळांनी आरोप केला. भुजबळांनी राज्यसभा मागितली होती, मात्र पक्षानं सुनेत्रा पवार यांना संधी दिली. पक्षाच्या आदेशानं निवडणूक लढून जिंकल्यानं आता पुन्हा राज्यसभेवर न जाण्याचा पवित्रा छगन भुजबळ यांनी घेतलाय. अजित पवारांच्या भूमिकेबाबत छगन भुजबळांकडून संशय व्यक्त केला गेलाय. ओबीसींसाठी लढूनही पक्षाकडून दखल न घेतल्यानं छगन भुजबळ हे नाराज आहेत. तर छगन भुजबळ हे अन्य पक्षात जाणार अशा चर्चा रंगल्या असल्या तरी भुजबळांनी याबाबत कोणतीही शक्यता नसल्याचं सांगितलंय. ते संत तुकाराम महाराजांचा आधार घेत म्हणतात, तुका म्हणे उगे राहावे, जे जे होईल ते ते पहावे.
मला त्यांनी मंत्रीपद वगैरे काय, ठीक आहे, सात आठ दहा दिवस थांबा, आपण नंतर चर्चा करू, एवढंच ते म्हणाले. ते काही मला मंत्री करणार किंवा आणखीन काय करणार असं काही म्हणालेले नाही आणि मी तसं तुम्हाला कधी सांगितलेलं नाही. थांबा, आपण शांततेनं नंतर चर्चा करू. That's all.